ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हास नदीचे प्रदूषण रोखण्यासाठी मी कल्याणकर संस्थेचे अध्यक्ष नितीन निकम यांच्या पुढाकाराने गेल्या 8 दिवसापासून नदीपात्रात बेमुदत आंदोलन सुरू होतं. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने नगरविकास खात्याचे प्रधान सचिव असीम गुप्ता व संबंधित अधिकारी यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली आहे. या बैठकीत नदी प्रदूषण रोखण्यासाठी टास्क फोर्स तयार केला जाईल, नदीतील जलपर्णी काढण्याच्या कामाला लवकर सुरुवात केली जाईल असं आश्वासित केलं गेलंय. यानंतर शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या उपस्थितीत सुरू असलेले बेमुदत आंदोलन मागे घेण्यात आलंय. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख अरविंद मोरे, माजी नगरसेवक उमेश बोरगावकर, सामाजिक कार्यकर्ते श्रीनिवास घाणेकर आदींसह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून कल्याण डोंबिवलीला पाणी पुरवणारी उल्हास नदी ही प्रदूषणाच्या विळख्यात पडली असून गेल्या 8 वर्षांपासून प्रदूषणापासून मुक्त करण्यासाठी मी कल्याणकर संस्थेचे अध्यक्ष नितीन निकम हे सातत्याने पाण्यात उतरून उपोषण करतायत. अनेक वेळा सरकारकडून आश्वासन मिळत गेली, परंतु निर्णय काही लागलेला नाही. यावेळी देखील नितीन निकम गेल्या 8 दिवसांपासून उल्हास नदीमध्ये बसून आंदोलन करत होते. याबाबत कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी तातडीने बैठक घेऊन संबंधित विषयावर विषय निकाली काढला. येणाऱ्या 5 जूनपर्यंत उल्हास नदी जलपर्णी काढण्याचं काम पूर्ण करण्याचं संबंधित विभागाला सांगण्यात आलंय. उल्हास नदीमध्ये वेगवेगळ्या कंपनीद्वारे केमिकल सोडलं जात आहे, त्यांच्यावर कायद्याने गुन्हे दाखल करण्यात येतील. उल्हास नदीसह महाराष्ट्रातील सर्व नद्यांना स्वच्छ करण्यासाठी लागणारा निधी हा दिला जाईल आणि सर्व नद्या स्वच्छ करण्यात येतील असं आश्वासन श्रीकांत शिंदे यांनी दिलंय. आज शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी उल्हास नदी उपोषण ठिकाणी जाऊन उपोषणकर्ते नितीन निकम यांची भेट घेतली आहे व तसेच आपल्या मागण्या मान्य झाल्याचं आश्वासन देत आंदोलन मागे घेण्याचं आवाहन केलं.
काय झालं, मी कल्याणकर जी संस्था आहे ती गेली 7 ते 8 वर्षापासून ही उल्हास नदी स्वच्छ व्हावी, चांगलं पाणी लोकांना मिळावं, याच्यामध्ये जे पण काय प्रश्न आहेत ह्या पाण्याच्याबद्दल उल्हास नदीच्या, त्याच्यासाठी आंदोलन करत आहे. आणि प्रत्येक वेळेला त्यांचं आंदोलन असं असतं की प्रशासनाचं, पब्लिकचं सगळं लक्ष वेधून घेणं, म्हणजे ते एवढा त्रास घेत असतात. त्याच्यामध्ये नितीन निकम जे असतील, जे अध्यक्ष आहेत, श्री घाणेकर असतील, उमेश बोरगावकर असतील, दायमा जे आहेत, कैलास शिंदे आहेत, असे बरेचसे लोक त्या संस्थेचे सदस्य आहेत. आणि अशा पद्धतीने आत्तासुद्धा ते जवळजवळ आजचा 8वा दिवस आहे.
पाण्यात उभं राहून ते आंदोलन करत होते. मी त्यांची अवस्था बघितली होती, त्यांचे पाय वगैरे सर्व किडे वगैरे चावलेले आहेत. तर अशा पद्धतीने स्वतःला यातना देऊन ते आंदोलन करतायत ते फक्त पब्लिकसाठी. आणि मग ह्याची दखल श्रीकांत शिंदे यांनी घेऊन काल त्यांनी हे केलं की बाबा तुम्ही जे आंदोलन करतात त्यांची भेट घ्या, त्यांचे नेमके प्रश्न आहेत ते आपण बैठक घेऊया 3 वाजता. आणि ती बैठक झाली. असीम गुप्ता जे होते आपले सचिव नगर विकासचे, त्याच्यानंतर प्रदूषण नियंत्रण मंडळाचे होते आणि खासदार स्वतः होते. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या आदेशाने ही बैठक झाली. आणि अतिशय संतोषजनक बाब अशी आहे की ह्या बैठकीमध्ये सर्व मुद्दे म्हणजे नितीन निकम किंवा त्यांच्या संस्थेचे जे सर्व मुद्दे आहेत ते मुद्दे साहेबांनी, खासदार साहेबांनी एकदम आक्रमकपणे प्रशासनाजवळ मांडले आणि हे व्हायलाच पाहिजे. त्याच्यामध्ये ही जलपर्णी असेल, येणाऱ्या नाल्यांचं पाणी असेल, अजून काय विषय जे पण हे नदी स्वच्छ करण्यासाठी असेल त्याच्यासाठी कडक भूमिका घेतलेली आहे आणि ती भूमिका खासदार साहेबांची आणि प्रशासनाची कळवण्यासाठी आज आम्ही इथे ह्याच्या आंदोलन ठिकाणी आलेलो आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, कल्याणकर जनतेमध्ये तुम्ही सुद्धा पत्रकारसुद्धा आले आणि मी स्वतःसुद्धा, आपण सर्वांच्या वतीने त्यांना विनंती केलेली आहे की आपण आपलं आंदोलन मागे घ्या. योग्य तोडगा निघालेला आहे, त्यांच्याशी मी बोलवलं आहे, त्यांचंसुद्धा समाधान झालेलं आहे. त्यामुळे पुढील याच्यासाठी एक टास्क फोर्स आपण हे करणार आहेत, ज्याच्यामध्ये त्यांचे 2 प्रतिनिधी असतील, मी स्वतः असेल, प्रत्येक डिपार्टमेंटचे एक एक असतील आणि कलेक्टर साहेब, शिनगारे साहेब यांना त्याचं हेड केले जाईल, जेणेकरून जे प्रश्न निकम साहेब किंवा त्यांचे सहकारी प्रशासना ठिकाणी मांडत होते ते टोलाटोली होत होती, ते आता होणार नाही, कारण आमचं बारीक लक्ष त्या गोष्टीवर असेल. आणि जे त्यांचं स्वप्न आहे, त्यांचं स्वप्न म्हणजे कल्याणच्या पूर्ण जनतेचं स्वप्न जे आहे कल्याण डोंबिवलीच्या, की आम्हाला स्वच्छ पाणी मिळावं, ते मला तरी वाटतं पूर्णतःच येण्याची शक्यता आहे बऱ्याचशा प्रमाणामध्ये. 1 मेला त्याची शेवटची बैठक आहे, जेव्हा ते DPR वगैरे सर्व तयार करतील आणि 5 मेची त्यांनी डेडलाईन दिली की त्यावेळेस हे सर्व कामं जी पण कालच्या मीटिंगमध्ये सुचवली ती सर्व कामं व्हायला पाहिजेत. बोनस म्हणून आपण असं झालं की आपण गेलो होतो उल्हास नदीसाठी आणि वालधुनी नदीचा सुद्धा विषय निघाला आणि तो सुद्धा विषय त्यांनी हे करून टाकला की वालधुनी नदी जी मागणी आहे त्याच्यामध्ये ह्याच्यातलेच बरेचसे आंदोलन करत आहेत, ती त्या पद्धतीने सोडवली जाईल. तिथे रुंदी, तिथं जो गाळ साचलेला हा सर्व काढण्यात येईल. ह्याचा फरक असा पडला निकम यांच्या आंदोलनाने की फक्त कल्याण डोंबिवली किंवा उल्हासनगरची उल्हास नदी नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा पायंडा आता पडण्याची शक्यता आहे, कारण तशा पद्धतीची काल तिथे बोलणी झाली होती. आणि जलपर्णी लवकरच मला वाटतं एक 15 दिवसामध्ये काढायला सुरुवात होईल. बाकीच्या गोष्टींचा DPR बनवून आम्हाला एक किंवा 2 मेला सादर केला जाईल. त्याच्यातल्या काही सूचना वगैरे असतील किंवा काय असेल ते हे करून 5 जूनला अंतिम बैठक आहे, तोपर्यंत त्या DPRवर काम चालू झालेलं असेल. अशा पद्धतीने निकम यांच्या आणि त्यांच्या सहकार्याच्या आंदोलनामुळे कल्याण डोंबिवलीच्या जनतेला आता स्वच्छ पाणी मिळण्याची शक्यता फार जवळ वाटते आपल्याला. आणि त्यामुळे मी आपल्या सर्वांच्या वतीने ह्या सर्व आंदोलनकर्त्यांचे, नितीन निकम असतील, उमेश बोरगावकर असतील, श्री घाणेकर असतील, कैलास शिंदे असतील, दायमाजी असतील आणि त्यांचे इतर सर्व सहकारी.
त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत नितीन निकम यांनी आपलं आंदोलन मागं घेतलं असून 5 जूनपर्यंत नदी स्वच्छता झाल्यावर कल्याण डोंबिवलीसह संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना शुद्ध व स्वच्छ पाणी प्यायला मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
मी कल्याणकर सामाजिक संस्था, उल्हास वालधुनी बिरादरी किंवा अनेक असे संघटना आहेत किंवा आमच्या संस्थेतले पदाधिकारी आहेत किंवा समजा आमचे कैलास शिंदे आहेत, उमेश बोरगावकर आहेत, घाणेकर सर आहेत, सुदाम गंगावणे, विनोद तिवारी, किरण सिन्हा, अनेक लोक गेल्या 8-9 वर्षापासून आम्ही आमच्या या जिल्ह्यात ही जी उल्हास नदी प्यायला पाणी देते हे आम्हाला शुद्ध पाणी मिळावं, याच्यातले जे नाले आहेत ते तातडीने बंद करावे, जलपर्णी काढावे, अशा अनेक विषयासंदर्भात आमचे आंदोलन सुरू होती. <clears throat> कालही आमचं 5व्या टप्प्यातलं हे आंदोलन होतं. 8वा दिवस आहे आंदोलनाचा. एकूण 5व्या टप्प्यातला हा 46वा दिवस आहे. 46 दिवस आजवर आम्ही या नदीपात्रावर आंदोलन केले. काल दुपारी 3 वाजता खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पुढाकाराने MMRDAचे नगर विकासचे जे सचिव आहेत आशिम गुप्ता सर यांच्या अध्यक्षतेखाली काल एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये सर्वच म्हणजे MPCBचे जे अधिकारी असो, कलेक्टर असो, CEO असो, जिल्हा परिषद CEO असो, कमिशनर असो, सर्वच म्हणजे सर्वांनी मिटिंग घेतली व या मिटिंगमध्ये सांगितलं की जे जलपर्णी आहे, एक एक विषयामध्ये असो, जलपर्णीचा जो विषय होता तर 10 मशीन हे भाडेतत्वावर घेणार आहेत आणि उल्हास नदी आणि वालधुनी नदीत नाही तर महाराष्ट्रातल्या सर्व नद्यांमध्ये या प्रदूषण मुक्त करण्यासाठी काल त्यांनी हे पाऊल उचललं आहे. त्याचा दुसरा जो विषय होता नाले बंद करण्याचा, तर नाले बंद करण्याच्या संदर्भात देखील त्यांनी आम्हाला एक डेडलाईन दिली आहे की इथं तातडीने काम करून STP plant उभारले जाणार आहेत. व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजवर हे कामं न होण्यामागचं सगळ्यात प्रमुख कारण होतं तो म्हणजे निधी. परंतु काल खासदार श्रीकांत शिंदे साहेबांनी सिद्धेश कदम यांना MPCBचे जे आता सध्या अध्यक्ष आहेत त्यांना सांगितलं व त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रातल्या जेवढ्याही ह्या प्रदूषणाचे ज्या नाले आहेत याच्यावर जो STPसाठी जो काही खर्च लागेल तो MPCB हा द्यायला पूर्णपणे तयार आहे. त्यामुळं काल एक चांगला असं नद्यांच्या बाबतीत एक चांगला निर्णय काल झाला आहे. त्यानंतर आम्ही मागणी केली होती की ह्या उल्हास नदीसाठी एक स्पेशल टास्क फोर्सची नियुक्ती करण्यात यावी व ती सूचना आमची मान्य करण्यात आली आहे. त्याच्यानंतर जो मोहने बंधाऱ्याचा विषय होता की हा मोहने बंधारा हा 50-60 वर्ष जुना आहे, तो कधी फुटेल, एक नवीन बंधारा बांधण्यात यावा. तर त्या बंधाऱ्यासंदर्भात त्याच्याही आम्हाला पॉझिटिव्हली सांगितलेलं आहे की आपण तातडीने नवीन बंधारा बांधण्याचं काम सुरू करू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेले 25-30 वर्ष जिथून आपण पाणी उचलतो तिथं मोठ्या प्रमाणावर खाली हा मल आहे, संडासाचा मल आहे, गाळ आहे, सगळं मलमूत्र आहे. तर आम्ही त्यांना मागणी केली होती की या नदीचं शुद्धीकरण करणं हे गरजेचं आहे. तर तोही विषय झाला की या काही मशीनद्वारे या नदीचं शुद्धीकरण करण्यात येणार आहे. बदलापूरपर्यंत काहीतरी साहेब शुद्धीकरण करणार आहेत ना, बदलापूरपर्यंत शुद्धीकरण करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर काही जे टँकर्स आहेत की जे इथं रात्री येऊन अनेक वेळा या उल्हास नदीमध्ये टँकर सर्रासपणे केमिकल सोडतात. तर आम्ही काल त्या असीम गुप्ता, मी VC होतो, ऑनलाईन होतो, तेव्हा त्यांच्याकडे ती देखील मागणी केली. आमच्या उमेश बोरगावकरने देखील तिथे हे केलं की याच्यापुढे जर असं कोणी टँकर पकडताना जर का कोणी केमिकल सोडताना जर भेटलेत तर त्यांच्यावर मोक्कासारखे असे गुन्हे दाखल करा. तर त्यातही त्यांनी पॉझिटिव्हली दिले की त्यांच्यावर गुन्हे तर दाखल करणारच, परंतु फक्त ट्रक चालक किंवा क्लीनरवर जर हे न करता ज्या मालक आहे ट्रकचा त्याच्यावरही गुन्हे दाखल करतील व त्याने कुठून हे सगळं केमिकल आणलं त्यांच्यावरही गुन्हे दाखल करतील. म्हणजे एकंदरीत कालच्या ज्या मीटिंगमध्ये मला तर साहेब असे बोलले पण की आपल्या इतिहासात पहिल्यांदा नद्यांसाठी अशी एवढी मोठी मीटिंग झाली. याचं सगळं श्रेय मी या कल्याणकरातल्या या जनतेला देईल. आमचे सहकारी असो, पत्रकार मित्र असो, या सर्वांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे हे शक्य होते. आमची नजर आहे, आम्हाला 5 जून हे डेडलाईन दिले व अपेक्षा आहे की कल्याण डोंबिवली किंवा जिल्ह्यातल्या लोकांना आम्ही यापुढे पिण्यासाठी नक्कीच शुद्ध पाणी मिळेल. धन्यवाद.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.